नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश आता सुमित्रासमोर हात जोडत म्हणत असतो की मी हात जोडतो तुमच्यासमोर, पण तुम्ही नका भेटू ओवीला. तर मग आता ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्रा खूपच रडत असते आणि जानकी सुद्धा तिथेच उभी राहून तो सगळा प्रकार पाहत असते. सुमित्रा रडतच ऋषिकेशला म्हणते, हे बघ नको असं बोलूस आणि माझ्याशी असं नको वागू. सुमित्रा आता जानकीला म्हणत असते, अगं जानकी तू तरी समजाव याला. याच्यावरती आता जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते, अहो ऋषिकेश आईंना भेटू द्या ना ओवीला, मला माहिती आहे की जे काही झालंय तो फक्त गैरसमज झालाय. त्याच्यामुळे आता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो की हो जानकी, गैरसमजच झालाय आणि आज तोच गैरसमज मिटवणार आहे मी. ऋषिकेश सुमित्राला म्हणतो की सुमित्रा रणदिवे, आम्ही तुमच्या त्या कळपाशिवाय म्हणजेच की त्याला तुम्ही कुटुंब म्हणता ना त्याच्याशिवाय राहायचं शिकलोय आम्ही ताटमानेने आणि ते सुद्धा आनंदात. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा आमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायला येऊ नका. ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्रा शांतच राहते. सुमित्रा आता ऋषिकेश समोर हात जोडत त्याला म्हणत असते, मी तुझी हात जोडून माफी मागते, पण एकदा मला माझ्या नातीला भेटू दे. पण ऋषिकेश मात्र सुमित्राला काहीही बोलू देत नसतो आणि सुमित्राला म्हणतो, बास करा मॅडम, मी जोडतो तुमच्यासमोर हात. ज्यांनी आम्हाला आमच्या घरापासून तोडलं त्यांना आम्ही ओवीला भेटू देणार नाही. तुम्ही याआधी सुद्धा घरामध्ये खूप तमाशे केलेत, प्लीज त्याच्यामुळे इथे काहीही करू नका, तुम्ही आलात तरी चालेल. पण मात्र ऋषिकेशचं हे सगळं बोलणं जानकीला अजिबात पटलेलं नसतं. ऋषिकेश सुमित्राला स्पष्टपणे सांगून टाकतो की तुम्ही इकडनं निघा, कारण आम्हाला गरज नाहीये तुमची. जानकी आता सुमित्राला समजवण्यासाठी तिचा हात पकडते. तर मग सुमित्राला लगेच मागे घडलेला प्रकार आठवतो की म्हणजे सुमित्राने जानकीचा हात पकडून कशा पद्धतीने तिला घराबाहेर काढत होती. सुमित्रा ऋषिकेशला काय काय बोलली होती, म्हणजेच की मला आई म्हणायचं नाही, कारण तुझी आई तुझ्यासाठी मेली आहे, आई म्हणायचा अधिकार तू केव्हाच गमावलाय. म्हणजे ऋषिकेश कशा पद्धतीने ओवी आणि जानकीला घेऊन घर सोडून निघून गेला ते सगळं काही आता सुमित्राला आठवत असतं. सुमित्रा आता काहीही बोलत नाही आणि डोळे पुसतच रडतच तिकडनं निघून जाते. इकडे जानकीला तर हे अजिबात पटलेलं नसतं. तर मग जानकी लगेच आता इकडे ऋषिकेशकडे येते आणि त्याला म्हणू लागते की ऋषिकेश हे काय केलं तुम्ही, आईंच्या डोळ्यावरती ऐश्वर्याच्या गैरसमजाची पट्टी आहे म्हणून असं करायचं का? याच्यावरती आता ऋषिकेश सुद्धा लगेच ओरडत जानकीला म्हणतो की त्यांच्या डोळ्यावरती पट्टी आहे म्हणून त्याचा त्रास मी माझ्या मुलीला आणि बायकोला नाही होऊ देणार. ओवी आजारी असल्याचा तू पहिला फोन त्यांना केला होतास, पण आल्या का त्या? मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे, तो काय बदलणार नाही. आणि ऋषिकेश लगेच आता इकडे ओवीकडे आतमध्ये निघून जातो. तर मग जानकी लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणते, तुम्हा मायलेकरामधली ही दरी ना ती मी भरून काढणारच. जानकी आता हे सगळं स्पष्टपणे ठामते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्याने गुलाबला तिच्याकडे बोलून घेतलेलं असतं आणि हॉलमध्ये असताना गुलाबला म्हणत असते, काय रे गुलाब, चालता फिरता न्यूजपेपर, तुला रिपोर्टर व्हायचंय का? तर मग गुलाबसुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे घाबरलेला असतो आणि त्याला घाबरतच नाही म्हणतो. ऐश्वर्या आता म्हणत असते, मग गावातल्या बातम्या इथे कशाला आणतोयस, तू आईंचे कान का भरतोयस? तर मग आता गुलाबदादा आता इकडे ऐश्वर्याला म्हणतो की वहिनी, या गावातल्या बातम्या नाही आहेत, फक्त आपल्या माणसांच्या बातम्या आहेत.
इकडे आता ऐश्वर्या म्हणते की कोण आपली माणसं आणि तू कोण ठरवणारा कोण आमची माणसं आहेत आणि कोण नाही आहेत. ज्यांना आम्ही घरातून बाहेर काढलं ना ती लोकं परकी होती आणि म्हणून त्यांना घरातून बाहेर हकललं आणि ती लोकं जगो किंवा मरो आम्हाला काहीही फरक नाही पडत. गुलाबदादा आता इकडे ऐश्वर्याला म्हणतात पण ओवी ताई तर आईंची नात आहे, मग त्यांच्याबद्दल तरी आईसाहेबांना कळायला हवं ना, म्हणून सांगितलं. ऐश्वर्या आता म्हणते ओके बरोबर आहे तुझं, आता तुझ्या पगारातून ना 500 रुपये कट. पण गुलाबदादा आता शांतपणे फक्त त्यांचं बोलणं ऐकत असतात. तेवढ्यात लगेच तिथे शांतपणे सुमित्रा येते आणि त्यांच्याजवळ तिथे सोफ्यावरती येऊन बसते. सुमित्राला आलेलं पाहता गुलाबदादा तिच्याशी बोलायला जाऊ लागतो, पण मात्र ऐश्वर्या त्याला थांबवते आणि त्याला तिकडनं जायला सांगते. त्याच्यानंतर आता इकडे आजीसुद्धा लगेच इमोशनल होण्याचं नाटक करू लागते आणि सुमित्राला विचारते, ओवी कशी आहे, बरी आहे ना ती, काहीतरी सिरियस आहे का? सुमित्रा लगेच आजीला म्हणते, अगं आई असं काहीही नको बोलूस ग, माझं उरलेलं सगळं आयुष्य माझ्या ओवीला मिळू दे, बरी असेल ती. तर मग बरी असेल हा शब्द ऐकता आजी लगेच विचारते, म्हणजे काय, तुझी तिची भेटच नाही झाली का? सुमित्रा लगेच सांगते की त्याने भेटूच दिलं नाही. अगं नाही, ऋषिकेशनी मला भेटूच नाही दिलं. तर मग आता हे पाहता ऐश्वर्या आणि आजी दोघी आश्चर्याने सुमित्राकडे पाहायला लागतात. सुमित्रा आता म्हणते, मला म्हणाला की माझ्या ओवीला बाहेरच्या कुठल्याही माणसांनी भेटता कामा नये. आता आजी लगेच याचा इश्यू करत म्हणते, बघ तुला तो बाहेरचा म्हणाला, बघितलंस का केवढा माज आलाय तुझ्या सावत्र मुलाला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश घरी असताना ऋषिकेशला तो जे जे सुमित्राशी बोलला तो सगळा प्रकार अगदी स्पष्ट आठवत असतो. मग त्याच्यानंतर ओवी सुद्धा घरी आलेली असते. जानकी ओवीचा आवरते आणि तिला म्हणते, आता तू आराम करायचा. याच्यावरती ओवी म्हणते, हो त्या हॉस्पिटलपेक्षा आपलं घरच मस्त आहे. ओवी म्हणत असते, मी आता खेळायला जाते. पण जानकी लगेच आता ओवीला म्हणते, डॉक्टरांनी डिस्चार्ज याच्यासाठी दिलाय की तू लवकर बरी व्हावीस, खेळण्यासाठी नाही. जानकी ओवीचं तेवढ्यात लक्ष इकडे ऋषिकेशकडे जातं, पण मात्र ऋषिकेश आता विचारांमध्ये गुंतलेला असतो. इकडे जानकी आता ओवीला झोपायला सांगते आणि मग त्याच्यानंतर आता इकडे लगेच ऋषिकेशकडे येते. आजी आता इकडे सुमित्राला म्हणत असते, हे बघ तुला ओवीची बातमी समजल्यानंतर तू लगेच धावत धावत गेली, पण मात्र मुलगा म्हणून ऋषिकेश परत तिथे नाकर्ता ठरला. आजी आता सुमित्राचे कान भरवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि तिच्या मनामध्ये परत जानकी आणि ऋषिकेश यांच्या विरोधामध्ये वाईट विष कालवत असते. आजी सुमित्राला म्हणत असते, त्याने ना ना तुझ्या भावनाची कदर केली ना ओवी आणि तुझ्या नात्याची. ऐश्वर्या सुद्धा आता लगेच बोलू लागते, हो आई, आजी बरोबर बोलतायत. हे बघा आई, तुमचं मन मोठं आहे पण मात्र समोरची माणसं छोटी आहेत. मला तर असं वाटत होतं की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जायलाच नको होतं, म्हणजे जरा चुकलंच तुमचं. आता ऐश्वर्याचं हे बोलणं पाहता सुमित्रा लगेच ऐश्वर्यावरती ओरडत म्हणते, ऐश्वर्या चूक माझी नाहीये, चूक तर तुझी आहे. जानकीने फोनवरती तुला सांगितलं होतं ना की ओवीची तब्येत बरी नाहीये म्हणून, पण खोटं बोललीस तू माझ्याशी.
आता सुमित्राचं बोलणं पाहता ऐश्वर्याला नेमकं तिला काय उत्तर द्यावं काहीही समजत नाही. ऐश्वर्या आता म्हणू लागते, अहो आई तसं काहीही नाही आहे. याच्यावरती सुमित्रा आता म्हणते, मग कसं आहे, एक लहान मुलगी हॉस्पिटलमध्ये उपचाराविना तडफडत होती आणि तिची आई आपल्याकडे मदत मागत होती. तू माझ्याशी खोटं बोललीस, माझी दिशाभूल केली. तुझ्या अशा वागण्यामुळे ऋषिकेशचा गैरसमज झाला आणि त्याने आत्ता हॉस्पिटलमध्ये मला साधं ओवीला भेटूसुद्धा दिलं नाही. ऐश्वर्या आता सुमित्राला म्हणू लागते, आई it's okay, त्यात काय प्रॉब्लेम आहे, नाही भेटू दिलं तर नाही भेटू दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा लॉस आहे, तुमचा नाही. ऐश्वर्याचं हे बोलणं पाहता सुमित्रा लगेच त्याच्यावरती ओरडत म्हणते की तुला लाज नाही वाटत का असं काही बोलायला? अगं काहीही काय बोलतीयस तू, ओवी या घरची नात आहे. याच्यावरती ऐश्वर्या लगेच म्हणते, ओवी नात होती, याच नातीच्या आईने तर तुमच्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला ना आई. आई तुम्ही सगळं विसरलात का? आई हा त्यांचा प्लॅन आहे, हे सगळं नाटक आहे. म्हणजे बघा आत्ताच कशी काय ओवीची तब्येत खराब झाली. आई मी सांगते, हा सगळा ना प्लॅन आहे त्यांचा, तुम्हाला हॉस्पिटलला बोलवायचं आणि मग तुमचा इन्सल्ट करायचा. ऐश्वर्याच्या सगळ्या बोलण्याचा सुमित्रावरती काहीही प्रभाव पडत नसतो. सुमित्रा आता ऐश्वर्यावरती ओरडत म्हणते, बास कर तुझं हे ऐश्वर्या, तिकडे माझी नात ओवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तू हे काय बोलतीयस? आज फक्त तुझ्यामुळे आणि तुझ्या ह्या खोटं बोलण्यामुळे मी माझ्या नातीला भेटू नाही शकले आणि ही गोष्ट मी कायम लक्षात ठेवील. आणि सुमित्रा रागातच लगेच त्यांच्या रूममध्ये निघून जाते. इकडे ऐश्वर्याचं तर थोबाडच पडलेलं असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेशला विचार करताना पाहता जानकी त्याला विचारते की काय झालं, कसला विचार करताय? तर मग ऋषिकेश आता जानकीला म्हणतो की काही नाही अगं, ओवीचाच विचार करत होतो. जानकीला समजलेलं असतं आणि जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते, ओवीचा की ओवीच्या आजीचा? ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो की जानकी तू मन कवडी आहेस, माझ्या मनामध्ये जे काही चालतं ते तुला बरोबर समजतं. मग आता जानकी ऋषिकेशला म्हणते आणि माझ्या मनाला हे सुद्धा कळतंय, आज जे तुम्ही वागलात ना ते तुमचं तुम्हालाच पटलेलं नाहीये. मला माहिती आहे ऋषिकेश, आपल्याबरोबर जे काही झालं त्याने तुम्ही खूप दुखावले गेलात. ऋषिकेश तुम्ही ओवीच्या आजीला ओवीला का नाही भेटू दिलं? आई म्हणून कदाचित त्या तुमच्यासाठी चुकल्या असतील, पण त्याची शिक्षा एका आजीला का? ऋषिकेश आता जानकीला म्हणत असतो की नाही जानकी, गुन्हा हा गुन्हाच असतो. रणदिवे बाईंनी गुन्हा केलाय आणि त्या गुन्हा अजून सुद्धा करतायत. परिस्थिती काय आहे हे माहीत असून सुद्धा मदत करायला सरळ सरळ नाही म्हणाल्या त्या. जानकी इतके दिवस त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये राग होता, पण मात्र आता तिरस्कार वाटतो. जानकी आता ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश सत्य दोन्ही बाजूने सुद्धा पडताळून पाहायला हवं. जेव्हा मी आईंना पहिल्यांदा कॉल केला होता तेव्हा तो कॉल ऐश्वर्याने उचलला होता. तिने माझा निरोप आईंकडे अगदी मोडतोड करून पोहोचवला असेल, त्याचं काय? तर मग आता जानकीचं बोलणं पाहता ऋषिकेश लगेच जानकीला म्हणतो, जानकी जर असं असेल ना तर मोडतोड मला सुद्धा करता येते. शेतकऱ्याचा हात आहे हा, जसं बियाणं लावता येतं ना तसंच माजलेलं तणसुद्धा मुळासकट उपटवता सुद्धा येतं. ऋषिकेश आता भयंकर चिडलेला असतो आणि जानकीला सांगतो, ती ऐश्वर्या आणि तिचा तो सडका बाप, त्यांना आता मी चांगलाच धडा शिकवणार आहे. ऋषिकेश काय बोलतोय हे जानकीला समजलेलं नसतं. त्याच्यामुळे जानकी आता ऋषिकेशला विचारत असते की ऋषिकेश हे सगळं काय बोलताय तुम्ही? ऋषिकेश लगेच त्याचा शर्ट घेतो आणि तिकडनं बाहेर जाऊ लागतो. जानकी विचारत असते, ऋषिकेश काय करताय तुम्ही, कुठं जाताय?
आता ऋषिकेश तिकडं निघून जातो. आता ऋषिकेश निघून जातो, पण मात्र ओवीला एकटं सोडून जानकीला काय ऋषिकेशच्या मागे जाता येत नाही. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग आणि ऐश्वर्या दोघे रूममध्ये असताना ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत सारंगची सिंपत्ती मिळवण्याचा प्रयत्न करत असते. ऐश्वर्या आता सारंगला म्हणते, मी या घरासाठी काही ना काहीतरी करतच असते ना, हेच चुकतं माझं. सारंग आता इकडे ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या तुम्ही कधीपासून रडताय, पण मात्र काय झालंय मला सांगाल का? ऐश्वर्या आता म्हणू लागते की तुम्ही काय करणार आहे सारंग, त्यापेक्षा ना मीच काहीतरी करते, मी माझी बॅग भरते आणि कायमची माहेरी निघून जाते. ऐश्वर्या तिकडनं जाऊ लागते, पण मात्र सारंग तिला थांबवतो आणि तिला म्हणतो की नाही नाही ऐश्वर्या, असं नाही करायचं, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाहीये. ऐश्वर्या आता म्हणत असते, एक काम करा मग, तुम्ही सुद्धा तुमची तुमची बॅग भरा, आपण दोघंही या माणसांपासून दूर कुठेतरी निघून जाऊ. मला काहीच जमत नाही, मी काहीही करू शकत नाही, माझी या घरात ना किंमत शून्य आहे. पंचिंग बॅगसारखं येता जाता मला नुसते शब्दांनी मारत राहतात. इतकीच जर का मी सगळ्यांसाठी नको झाली आहे तर सांगा मला, मी जाऊन कुठेतरी जीव देते. सारंग आता लगेच ऐश्वर्यावरती ओरडत म्हणतो, ऐश्वर्या काहीही काय, असं उगाच वेड्यासारखं काही बोलू नका, पाणी प्या गपचूप. सारंग ऐश्वर्याला पाणी देत असतो तर ऐश्वर्या म्हणते, यातच बुडून ना जीव देते मी आता. सारंग म्हणत असतो, अहो ऐश्वर्या काहीही काय बोलताय. याच्यावरती ऐश्वर्या म्हणते, मला पाणी बिणी नका देऊ, माझ्या ना एक थोबाडीत मारा, तुमच्या आईला बरं वाटेल, या मारा मला. ऐश्वर्या खूपच चिडचिड करण्याचं नाटक करत असते आणि सारंग लगेच ऐश्वर्याला शांत करत म्हणतो, ऐश्वर्या थांबा, तुम्ही शांत व्हा, तुम्हाला माझी शपथ आहे, मला सांगा आई तुम्हाला काही बोलली का? याच्यावरती ऐश्वर्या लगेच म्हणते की नुसत्या बोलल्या नाही, ओरडल्या आहेत त्या मला चांगल्याच, त्यांनी मला सगळ्यांसमोर सुनावलं आणि सगळ्यांनी ऐकलं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीला धड घर सोडून सुद्धा निघता येत नसतं, पण मात्र जानकीच्या मनामध्ये खूपच घालमेल सुरू असते की नेमकं ऋषिकेश कुठे गेले असतील. ऋषिकेश आता डोक्यामध्ये राग घालून गेलेला असतो, त्याच्यामुळे जानकीला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. जानकी आता म्हणत असते, फोन बिघडलाय, मी त्यांना फोन तरी कसा करू, फोन बिघडलाय, त्यांना फोन तरी कसा करू. तेवढ्यात लगेच दरवाजा वाजतो. जानकी दरवाजा उघडते आणि दाराशी सौमित्र अवंतिका असते. अवंतिका आणि सौमित्र दोघी आता लगेच इकडे ओवीपाशी येतात. सौमित्र ओवीच्या जवळ बसतो आणि त्याला ओवीची खूपच काळजी वाटत असते. जानकी अवंतिकाला आता बसण्यासाठी सांगत असते, तर अवंतिका लगेच जानकीला म्हणते की वहिनी आता बसा म्हणताय, एवढं सगळं घडून गेलं तरी एका शब्दाने आम्हाला काही सांगितलं नाही, वहिनी एवढे परके होत का आम्ही? तर मग सौमित्र लगेच जानकीला म्हणतो की वहिनी आम्हाला गुलाबकडनं कळलं. जानकी आता म्हणू लागते की सॉरी, मी मुद्दाम नाही केलं, माझा फोन बंद पडला, तेव्हा परिस्थितीच अशी होती की मला काहीही सुचलं नाही, एकतर त्याच्यात कोणाचे नंबरही लक्षात नाही. अवंतिका आता इकडे जानकीला म्हणते की वहिनी तुम्ही शांत व्हा, आम्ही रागवलं वगैरे नाहीये, पण वाईट वाटलं एवढं नक्की. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला विचारत असतो की आई का ओरडली, म्हणजे नेमकं काय झालंय ते तरी सांगा.
तर मग आता ऐश्वर्या लगेच सांगू लागते की काल जानकी वहिनीचा फोन आला होता, त्यांनी असं सांगितलं की ओवीची तब्येत खराब आहे आणि त्यांना त्याच्यासाठी पैसे पाहिजेत. मला असं वाटलं की त्या नाटक करतायत आणि म्हणूनच मी आईंना नाही सांगितलं. आणि आता आई हॉस्पिटलमधून जाऊन घरी आल्या तर त्यांना असं वाटतं की मी मुद्दाम नाही सांगितलं की ओवीची तब्येत त्यांना खराब येते. इकडे ऐश्वर्या एवढं नाटक करत असते, पण मात्र सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो की काय झालं, ओवी आपली हॉस्पिटलमध्ये, काय झालं नेमकं तिला? आणि ओवीच्या विचारांमध्ये सारंगसुद्धा खूप पॅनिक होऊन जातो. मी हॉस्पिटलला जातो आणि तिला बघून येतो. सारंग लगेच तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र ऐश्वर्या सारंगला थांबवते आणि त्याला म्हणते की सारंग थांबा, अहो बरी आहे ती आता. मी कशाबद्दल सांगते आणि तुमचा फोकस कुठे चाललाय? म्हणजे तुम्हाला अजूनसुद्धा त्या लोकांचा पुळका आहे का? मी एवढं जीव तोडून तोडून तुम्हाला काहीतरी सांगते, पण मात्र तुम्हाला काहीच फरक नाही पडत का? म्हणजे आता ते सख्खे आणि मी सावत्र झाली का तुम्हाला? सारंग आता म्हणतो, हे बघा ऐश्वर्या रडू नका, ओवीला बरं नाहीये ही गोष्ट तुम्ही आईंना सांगायला पाहिजे होती, ही गोष्ट तुमची चुकलीच. आता सारंगचं बोलणं पाहता ऐश्वर्या आणखीनच नाटक करू लागते आणि डोक्याला हात मारत तमाशा करत म्हणू लागते की अरे देवा उचल रे मला लवकर, बघा माझ्या नवऱ्याचा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाहीये. सारंग लगेच ऐश्वर्याला म्हणतो, हे बघा ऐश्वर्या मला तसं म्हणायचं नव्हतं, ओवीला बरं नव्हतं ही गोष्ट तुम्ही आईंना सांगायला पाहिजे होती. ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, सारंग ही गोष्ट मला सुद्धा माहिती नव्हती, मला सुद्धा आत्ता कळतंय की ओवीला बरं नाहीये आणि तिला ॲडमिट केलंय. आणि जेव्हा जानकी वहिनीचा फोन आला तेव्हा मला असं वाटलं की त्या खोटं बोलतायत आणि जानकी वहिनी आजवरती किती खोटं बोलत आलेत हे माहिती ना तुम्हाला, त्याच्यामुळे नेमकं खरं काय खोटं काय हे मला काहीही कळत नव्हतं. आणि मी जर आईंना सांगितलं असतं तर आई खूप दुखावल्या असत्या आणि त्यांचं जर काही बरं वाईट झालं असतं तर काय झालं असतं, म्हणून मी त्यांना नाही कळवली ही गोष्ट. आणि आईंनी काय केलं, आई सगळ्यांसमोर मला ओरडल्यात, आता सगळ्यांना चेव येणार, तसंही हेडस पेडस करून मला या घरामध्ये वागवलंच जातं ना, आता आईसुद्धा तसेच करायला लागल्यात. नालायक ऐश्वर्या नाटकं करत म्हणत असते, आता माझी बाजू घेऊन या घरामध्ये आईंना कोणी समजावणारं कोणीही नाहीये, एकटी आहे मी या घरात. तर मग आता सारंग लगेच ऐश्वर्याला म्हणतो, मी आहे ना, मी आईला सांगेल की ऐश्वर्याने तुझ्या काळजीपोटी तुला काहीही नाही सांगितलं, ऐश्वर्याची याच्यामध्ये काहीही चुकी नाहीये आणि मी ही गोष्ट तिला सांगितली ना तर तिला ती पटेल, मी तुम्हाला कधीही कोणाच्या नजरेमध्ये खाली नाही पडू देणार. ऐश्वर्या आता म्हणू लागते की सारंग या घरामध्ये फक्त तुम्हीच आहे, खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहणारे, फक्त माझा नवरा. ऐश्वर्या सारंगला thank you म्हणते आणि लगेच त्याच्याबरोबर गळ्यात पडण्याचं नाटक करते आणि सारंगसुद्धा बिचारा या सगळ्याला भुलत असतो. ऐश्वर्या आता स्वतःशीच म्हणत असते किती मठ्ठ आहे हा भोपळा, याचाच वापर करून मी आता माझी इमेज क्लीन करणार. आणि ऐश्वर्याचा हा सगळा प्लॅन आता सक्सेसफुली वर्क होत असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अवंतिका विचारत असते की ओवी ठीक आहे ना? मग आता जानकी म्हणते की हो ती ठीक आहे, आत्ताच औषधं घेतली आहेत. तर मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता ओवीला जाग येते आणि अवंतिकाला आणि सौमित्राला पाहता ओवीला सुद्धा खूप आनंद होतो.
ओवी लगेच आता सौमित्रला आणि अवंतिकाला दोघांनाही प्रेमाने मिठी मारते. अवंतिका आता म्हणते, काय ग, काय गडबड केली, आम्हाला किती टेन्शन आलं होतं माहिती का? ह्याच्यावरती ओवी आता लगेच म्हणू लागते, थोडीशी गडबड मी केली आणि थोडीशी गडबड आईने. इकडे आता जानकी म्हणू लागते, खरंच गडबड झाली, म्हणजे माझा फोन तुटला, कोणाचेही नंबर लक्षात नव्हते, आईंचा नंबर आठवला आणि आईंना लगेच कॉन्टॅक्ट केला. तर मग आता सौमित्र लगेच आश्चर्याने विचारतो, मग आईने काय केलं? त्याच्यावरती जानकी लगेच म्हणते, काय करणार. नेमकं त्याच वेळी तो कॉल ऐश्वर्याने उचलला. ऐश्वर्याने आईंना काय मोडून तोडून सांगितलं काय माहिती, पण मात्र जे काय झालंय ना ते चांगलं नाही झालं. जानकी आता म्हणते, ते सगळं जाऊ द्या, आता तो विषयच नको. सौमित्र आता जानकीला विचारत असतो की दादा कुठे गेलाय? आता जानकीला काय सांगावं काहीही समजत नाही. त्याच्यानंतर आता इकडे सयाजीराव त्यांच्या घरी असतात आणि फोनवरती बोलत असतात. सयाजीराव म्हणत असतात, माझा बिझनेस आणि ते रणदिव्यांचं घर मी ऐश्वर्याला देऊन टाकणार, मग काय सगळं आमचंच राज्य असणार. तो ऋषिकेश आणि त्याची ती दीडशानी बायको दोघंही गेलेत वनवासात. तो टोणगा ऋषिकेश काय माझं वाकडं करणार आहे, मी त्याला नाही घाबरत. मग त्याच्यानंतर सयाजीराव आता इकडे गाडीमध्ये येऊन बसतात आणि त्याच्या त्या ड्रायव्हरला म्हणतात की लवकर गाडी घराकडे घे, पण मात्र तिथे ड्रायव्हर नसतो तर तो ऋषिकेश असतो. आता सयाजीराव सुद्धा ऋषिकेशला पाहतात तर मग खूपच घाबरून जातात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी ऋषिकेश एकमेकांशी बोलत असताना जानकी रडतच ऋषिकेशला म्हणत असते, मी माझ्या रणदिवे कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, पण तुमच्या अशा वागण्याने सगळंच निसटत चाललंय. तर ऋषिकेश सुद्धा जानकीवरती ओरडत म्हणतो की भास्कर जानकी, आता खोट्या नात्यांची सावली सुद्धा नकोय मला आपल्या आयुष्यात, आपलं कुटुंब हे फक्त आपल्या तिघांचं आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सारंग लगेच इकडे सुमित्राकडे येतो आणि तिच्यावरती ओरडत म्हणतो की सगळी चूक जानकी वहिनीची असताना तू ऐश्वर्यावरती का ओरडलीस? तर मग त्याच्यानंतर आता इकडे सौमित्र लगेच येतो आणि सारंगला विचारतो, काय रे सारंग, एवढ्या मोठ्या मोठ्याने का ओरडतोस? सुमित्रा लगेच सौमित्राला सांगते की त्याला असं वाटते की त्याच्या बायकोवरती अन्याय झालाय. तर मग सौमित्र याच संधीचा फायदा उठवत आता इकडे सुमित्राला म्हणतो, आई अगं मी तर म्हणतोय की अजूनसुद्धा वेळ गेलेली नाहीये, जानकी वहिनीला मानाने घरात परत घेऊन ये आणि या बाईला घराबाहेर काढ. आता सौमित्राचं हे सगळं बोलणं पाहता सारंग चिडतो आणि लगेच सौमित्राकडे येत म्हणतो, हे बघ दादा, मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या बायकोच्या विरोधात मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही. तर मग त्यांच्या दोघांच्याही तिथेच भांडणं झुंबतात. सौमित्र म्हणतो की तू मारणार आहेस का मला? आणि सारंगसुद्धा आता सौमित्राला मारायला लागतो. इकडे सुमित्रा आता त्यांच्या दोघांनाही थांबवायला लागते, पण मात्र तेवढ्यात त्यांचा धक्का लागतो आणि सुमित्रा खाली पडते. त्याच्यामुळे तिथे बाजूला असलेलं टेबल आता सुमित्राच्या डोक्याला लागतं आणि त्याच्यामुळेच अवंतिका लगेच सुमित्राला सावरते आणि सुमित्रा बेशुद्ध होऊ लागते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.